आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जी सेव्हन परिषदेत भावी पिढीसाठी उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांची वचनबद्धता दर्शवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. इतर लहान मोठे पक्ष आणि संघटनांसह विधानसभा निवडणूक अधिक ताकदीनं लढवण्याची महाविकास आघाडीची घोषणा. साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार भारत सासणे आणि युवा पुरस्कार देविदास सौदागर यांना जाहीर. उन्हाळी सुट्टीनंतर आज राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा पुन्हा सुरू. विविध उपक्रमांनी विद्यार्थ्यांचं स्वागत. आणि अठराव्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन. सुबय्या नल्लमुथ्थू यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार जाहीर. जी सेव्हन परिषदेत जागतिक समुदायाला लाभदायक ठरतील अशा प्रभावी उपाययोजना आखण्यासह भावी पिढीसाठी एक उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवली, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. इटलीचा दौरा आटपून नवी दिल्लीला परतल्यानंतर हा दौरा अतिशय फलदायी झाल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. या दौऱ्यात जागतिक नेत्यांशी विविध विषयांवर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेनिमित्त जमलेल्या इतर राष्ट्रप्रमुखांशी प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्यात चर्चा केली. इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी, जपानचे प्रधानमंत्री फुमिओ किशिदा यांच्याबरोबरच संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांचीही मोदी यांनी भेट घेतली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष आणि इतर काही सामाजिक संघटनांसह छोटे पक्ष मिळून आगामी विधानसभा निवडणूक एकत्रित आणि अधिक ताकदीनं लढणार असल्याची घोषणा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज जाहीर केली. धार्मिक ध्रुवीकरणाचा निवडणुकीत काहीही परिणाम झालेला नाही, अशी प्रतिक्रिया CONGRESSचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. महाविकास आघाडीनं आज MUMBAI त संयुक्त पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा निवडून दिल्याबद्दल राज्यातल्या मतदारांचे आभार मानले. मदत करणारे छोटे मोठे पक्ष, काही संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांचेही त्यांनी आभार मानले. दरम्यान CONGRESS, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष मुख्यमंत्रीपदावर दावा करत आहे. यावरून मविआची बांधिलकी जनतेच्या प्रश्नांशी नसून सत्तेच्या खुर्चीसाठी असल्याची टीका शिवसेना सचिव माजी आमदार किरण पावसकर यांनी केली आहे. राज्य सरकार सर्वच जातीधर्माच्या लोकांच्या विकासासाठी वचनबद्ध असल्याचं शिवसेनेचे नेते डॉक्टर राजू वाघमारे यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं वक्फ बोर्डाला दिलेल्या निधीवरून होत असलेल्या टीकेबद्दल त्यांनी आज MUMBAI त बातमीदारांशी संवाद साधला. लोकसभेप्रमाणे विधानपरिषदेच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीचाच विजय होईल, असा विश्वास MAHARASHTRA प्रदेश CONGRESSचे कार्याध्यक्ष आणि कोकण पदवीधर मतदारसंघाच्या समन्वय समितीचे अध्यक्ष नझीम खान यांनी व्यक्त केला आहे. नझीम खान यांनी आज MUMBAI त टिळक भवन इथं विधानपरिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारासाठी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते.
राज्य विधान परिषदेच्या MUMBAI शिक्षक, MUMBAI पदवीधर तसंच कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदानाच्या वेळेत वाढ करण्यात आली. यानुसार आधी सकाळी आठ ते संध्याकाळी चार ही वेळ बदलून सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत केली गेली आहे. या सर्व जागांसाठी येत्या बुधवारी सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. साहित्य अकादमीचे दोन हजार चोवीस या वर्षासाठीचे बालसाहित्य पुरस्कार तसंच युवा पुरस्कार आज जाहीर झाले. मराठीत भारत सासणे यांच्या समशेर आणि भूतबंगला या कादंबरीला बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला, तर युवा पुरस्कारात तुळजापूर इथले साहित्यिक देविदास सौदागर लिखित उसवण या कादंबरीची निवड करण्यात आली आहे. पन्नास हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं दोन्ही पुरस्कारांचं स्वरूप असून पुरस्कार वितरणाची तारीख लवकरच जाहीर केली जाणार असल्याचं साहित्य अकादमीनं म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. उन्हाळी सुट्टीनंतर आज पुन्हा एकदा राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा मुलांच्या किलबिलाटानं भरून गेल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी विविध शाळांमध्ये मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. MUMBI त वरळी इथल्या महानगरपालिकेच्या शाळेत महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी यांनी गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्याशी संवाद साधला. विद्यार्थी प्रवेश पाडवा आणि पहिलं पाऊल या उपक्रमांचा प्रारंभही त्यांच्या हस्ते झाला. पुण्यातल्या न्यू इंग्लिश मीडियम शाळेत मोबाईलचा अतिवापर करणार नाही, निकृष्ट अन्न खाणार नाही, प्लास्टिक साहित्याचा वापर टाळू, नियमित व्यायाम करू, मैदानी खेळ खेळू, शुभंकरोती म्हणू अशी प्रतिज्ञा करत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी वासुदेवाच्या झोळीत दान टाकलं. लातूर शहराजवळ वरवंटी इथल्या शाळेत विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. जालना शहरासह जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये आज पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. रत्नागिरीमधल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुलांची प्रभातफेरी काढण्यात आली. त्यानंतर औक्षण करून फुलं आणि लाडू देऊन मुलांचं स्वागत करण्यात आलं. तर हिंगोलीमध्ये विद्यार्थ्यांना पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. सांगली जिल्ह्यात पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी महानगरपालिकेच्या शाळेतल्या मुलांचं गुलाबपुष्प आणि रोप देऊन स्वागत केलं. धुळे शहर आणि जिल्ह्यात शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांचं स्वागत आणि पाठ्यपुस्तकाच्या वितरणानं उत्साहात झाली. MUMBI हून कोल्हापूरला जाणाऱ्या कोयना एक्सप्रेसखाली सापडून तीन महिलांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना काल रात्री कोल्हापुरात घडली. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी दिली. अठराव्या मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दिला जाणारा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार विख्यात वन्यजीव चित्रपट निर्माते सुब्बय्या नल्लमुथू यांना दिला जाणार असल्याची घोषणा माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज केली. चित्रपटांमुळे मनोरंजन तर होतंच, शिवाय आर्थिक वाढीला चालना मिळते आणि रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतात असं त्यांनी सांगितलं. भारतीय चित्रपट क्षेत्राच्या वाढीसाठी सरकार वचनबद्ध आहे. माहितीपट, लघुपट, ॲनिमेशनपट निर्मात्यांनी भारतात येऊन चित्रीकरण करावं असं आवाहनही त्यांनी केलं.
मिफचं औपचारिक उद्घाटन MUMBAI त डॉक्टर एल मुरुगन, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, महोत्सवाचे संचालक पृथुल कुमार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. अभिनेता रणदीप हुडा, अभिनेत्री दिव्या दत्ता आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुण्याच्या भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला आणि प्रतिष्ठेच्या कान चित्रपट महोत्सवात यंदा ला सिने पुरस्कार पटकावणारा Sunflowers Were the First Ones to Know हा लघुपटही आज दाखवण्यात आला. त्याआधी Billy and Molly An Otter Love Story हा उद्घाटनाचा चित्रपट दाखवण्यात आला. एकवीस जूनपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात एकंदर तीनशे चौदा चित्रपट दाखवले जाणार आहेत. राज्यात कोणत्याही बी बियाणांची चढ्या भावानं विक्री किंवा बोगस बियाणांची विक्री आणि लिंकिंगसारखे प्रकार करणाऱ्या कृषी निविष्ठा दुकानदारांवर यापुढे कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलाय. मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातले सर्व विभागीय आयुक्त, कृषी आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी अधिकारी यांची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येक जिल्ह्यात आता एकऐवजी अतिरिक्त तीन भरारी पथकं नेमावीत, तसंच या भरारी पथकांनी दररोज कमीत कमी पंचवीस दुकानांवर धडक भेटी देऊन तपासण्या कराव्यात. कोणताही गैरप्रकार आढळला तर जागच्या जागीच गुन्हा दाखल करून परवाना निलंबनाची कारवाई करावी, असे निर्देश त्यांनी दिले आहेत. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी जून अखेरपर्यंत पीक कर्जाचं उद्दिष्ट पंच्याहत्तर टक्के मर्यादेत पूर्ण करायच्या सूचनाही मुंडे यांनी दिल्या आहेत. आयसीसी टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि कॅनडा यांच्यात सामना होणार आहे. हा सामना फ्लोरिडा इथल्या सेंट्रल ब्रॉवर्ड पार्क मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होईल. भौतिकशास्त्र विषयाच्या डॉक्टरेट पातळीवरच्या विद्यार्थ्यांच्या संख्येत लिंग समतोल साधण्यासाठी MUMBAI त विज्ञान विदुषी हा उपक्रम आजपासून सुरू झाला. MUMBAI तलं होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र आणि टाटा मूलभूत संशोधन संस्था यांनी हा तीन आठवड्यांचा निवासी उपक्रम आयोजित केला आहे. यासाठी ईशान्य भारतासह देशभरातून आलेल्या पाचशे अर्जांमधून पंचेचाळीस विद्यार्थिनींची निवड करण्यात आली आहे. छत्तीसगडच्या बस्तर परिसरात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज आठ माओवादी मारले गेले, तर विशेष कृती दलाचा एक जवान शहीद झाला. अबुझमाडच्या जंगलात माओवादी सक्रिय असल्याची खबर मिळाल्यावरून आयटीबीपी, जिल्हा राखीव पोलीस आणि विशेष कृती दलाच्या संयुक्त पथकानं शोध मोहीम सुरू केली होती. त्याच दरम्यान ही चकमक झाली. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस चार ते पाच दिवसात राज्याच्या आणखी काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. गेल्या चोवीस तासात कोकण आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस झाला. विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या दोन दिवसात कोकणात बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भातही पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जी सेव्हन परिषदेत भावी पिढीसाठी उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन.
इतर लहान मोठे पक्ष आणि संघटनांसह विधानसभा निवडणूक अधिक ताकदीनं लढवण्याची महाविकास आघाडीची घोषणा. साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार भारत सासणे आणि युवा पुरस्कार देविदास सौदागर यांना जाहीर. उन्हाळी सुट्टीनंतर आज राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा पुन्हा सुरू. विविध उपक्रमांनी विद्यार्थ्यांचं स्वागत. आणि अठराव्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन. सुब्बय्या नल्लमुथू यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.